ते आपल्याला कळत नाही. आणि मग जेव्हा बाळ हवं असतं त्यावेळेला आपण जो हिर हार्मोन इम्बॅलन्स करून बसतो, थायरॉईडवर परिणाम झालेला असतो आणि मग त्याच्यामुळे आणखी प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं.
Because त्यांना पण असं समजत नसतं त्या एजमध्ये की whether to be independent or whether to be dependent.
की काय होतंय? हं.
Sometimes they are independent, sometimes they are very much dependent emotionally also on their parents or elders. मग त्यां तेच बिचारे कन्फ्युज्ड याच्यामध्ये त्यांचा सगळं इमोशन्स, त्यांची हार्मोन सगळे चेंजेस होत असतात, त्यामुळे ते बिचारे सगळे कन्फ्युज.
हं.
मग त्यावेळेला खूप वेळेला असं आता बघितलं की पेरेंट्स सायको सायकोलॉजिस्टकडे काय म्हणतात त्याला काउन्सेलिंग करायला नेतात आणि हे ते. तर हे ॲक्च्युली याची काउन्सेलिंगची गरज नाही आहे, ह्याची त्यांना समजून घेण्याची फक्त गरज आहे.
नमस्कार, मी स्मिता भोलाणे आपल्या ह्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करते. आज आपल्यासोबत अ, vinaya punde मॅम आहेत, ज्या नॅचरोपॅथी स्पेशलिस्ट आहे आणि त्यांचं एक नॅचरोपॅथीचं सेंटरसुद्धा आहे. विषयाला पुढे जाण्याच्या आधी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मित्रांना, फॅमिली मेंबर्सला हे चॅनल आणि हे व्हिडिओज नक्कीच अ, पाठवा, ज्या ज्यांना त्या निमित्ताने त्यांना त्या गोष्टीचा उपभोग घेता येईल की विषय नवनवीन काय येत आहेत आणि तुमच्या ज्ञानात भर पडेल. सो विनयताई, आपलं आमच्या एपिसोडमध्ये स्वागत आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे की आज तुम्ही आमच्या इथे आला यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. आणि आपला जो विषय आजचा असणार आहे की इनफर्टिलिटी, वंध्यत्व, तर त्याआधी आम्हाला थोडंसं तुमच्याबद्दल काही माहिती सांगाल तर बरं होईल.
धन्यवाद स्मिता. नमस्कार सुसंस्कृत आणि माझे प्रियजन हो. स्मितानी आज मला आपल्याशी संवाद साधायला बोलावलं त्याबद्दल तिला खरंच मनापासून धन्यवाद. या मी गेली अठ्ठावीस वर्ष निसर्गोपचार क्षेत्रामध्ये काम करते आहे. माझं वेलनेस सेंटर आहे पुणे सातारा रोड शिरवळजवळ ग्रीन हिल म्हणून, आणि तिथे प्रत्येक महिन्यामध्ये औषधांशिवाय व्याधीमुक्ती असं एक आरोग्य शिबिर घेतलं जातं, जे सहा दिवसाचं निवासी असतं. हजारो लोकांच्या गोळ्या आणि औषधांपासून मुक्तता तर झालीच आहे, पण अनेक क्रॉनिक विकारांपासूनही मुक्तता झालेली आहे. तर आज मला आवडेल, हा विषय स्मिताच्या चॉईसचा आहे, तर आपण नक्कीच बोलूया. काही आपण थोडेसे तयार व्हा की मे बी माझे हे सगळे थोडेसे विचार आहेत ना, ते रिव्होल्युशनरी असतील आणि काही तर ऑर्थोडॉक्स पण आहेत आणि काही रिव्होल्युशनरी असेल. So please try to be open. तुम्ही मोकळ्या मनाने ते स्वीकार करण्याची तयारी ठेवा.
बरोबर. अ, विनयाताई, आपण इन्फर्टिलिटी हे जेव्हा विषय घेतो तर आत्ताच्या जनरेशनमध्ये याचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे, जे की पूर्वी नसायचं. तर याचं काय कारण असू शकतंय?
फारच सुंदर प्रश्न आहे. आत्ताच्या तरुण पिढीला भेडसावणाराही प्रश्न आहे हा आणि याचा आम्हीही खूप विचार केला. आपल्या शास्त्रामध्ये तर सगळं व्यवस्थित सांगितलेलंच आहे, म्हणजे कुठेही अस्पष्टता नाही आहे या बाबतीत. पहिली गोष्ट जर माझ्या असं लक्षात आलंय की मन आणि शरीर हे खूप जोडलं गेलेलं आहे. म्हणजे तुमची मानसिकता ही खूप महत्त्वाची आहे कुठल्याही शारीरिक प्रक्रियांसाठी आणि फर्टिलिटी, इन्फर्टिलिटी ह्या शारीरिक प्रक्रिया आहेत, पण म्हणूनच त्याला मानसिकता जोडणं हे खूप महत्त्वाचं आहे. आत्ताचं काय झालंय की म्हणूनच मी म्हटलं की थोडेसे माझे रिव्होल्युशनरी पण विचार आहेत आणि थोडे ऑर्थोडॉक्स पण आहेत. की आत्ता काय झालंय की तरुण पिढीला लग्न करायची म्हणजे लग्नाची मानसिकता आहे की नाही हे सुद्धा कळत नाहीये. पुन्हा असं लक्षात येते की लग्न कशासाठी करायचं हेही कन्फ्युजन आहे.
<chuckles> बरोबर.
ॲक्च्युली लग्नाचा, विवाहाचा, आपल्याकडे जो विवाह संस्कार आहे त्याचा मुख्य उद्देश काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
बरोबर आहे.
विवाह संस्काराचा मुख्य उद्देश काय आहे हा कधी कोणी विचार केलाय का? विचार करतो का?
हं.
किंवा पेरेंट्स पण, आई वडील पण आपल्या मुलांशी याबद्दल मोकळेपणाने बोलतात का? तर ऑर्थोडॉक्स अशासाठी मी म्हटलं की विवाह संस्कार हा कशासाठी आहे? आपल्याला गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करायचा आहे, कशासाठी करायचा आहे? तर आपल्यावर पितृऋण असतं, पितरांचं ऋण आहे आपल्यावर.
हं.
आपल्याला ज्यांनी जन्म दिला ते आपले माता पिता, त्यांचे आई, त्यांना जन्म देणारे त्यांचे आई वडील, त्यांचे आई वडील, त्यांचे, हे सगळे पितर आहेत. आता या पितरांचं ऋण आहे आपल्यावर, कारण त्यांनीही त्रास घेऊन, त्यांनीही तपश्चर्या करून म्हणा, त्यांनीही तुमच्या भाषेत म्हणायचं तर सफर करून असेल, नाही तर त्यांनाही मोकळं राहताच आलं असतं की जो तुम्ही आत्ता विचार करताय तो, तर आपण कोणी नसतो पण या जगात.
हं. हं. <chuckles>
सो त्यांनी जी तपश्चर्या केली आहे त्याच्यामुळे आज आपण जन्माला आलेलो आहोत आणि we are enjoying life.
हां.
मग असं असताना आपल्यावर त्या पितरांचं ऋण आहे आणि विवाह संस्काराचा मुख्य उद्देश आहे पितृऋण फेडणं.
हं.
आणि पितृऋण कशाने फेडायचं आहे? तर ते आपल्यासारखीच पुढे पुढच्या पिढीला जन्म देणं. एखादी पर्टिक्युलर जात आहे, कुल आहे, एखादी पर्टिक्युलर स्पीशीज आहे, हे जसं निसर्गामध्ये बघतो की प्राणी, पशु, पक्षी हे जसं स्पीशीज आपले एक्सटिंक्ट होत नाही म्हणून ते जसे पुन्हा जन्माला घालतात होऊ नये म्हणून, तसं आपल्याला आपल्या कुल, जाती, परंपरा, आपले स्पीशीज, आपलं वैशिष्ट्यपूर्ण जे आयुष्य आहे, जे आपण जेनेटिकली आपण जे कॅरी फॉरवर्ड करतो आहे चांगल्या गोष्टी, त्या पुढच्या पिढीला पास ऑन करायच्या आहेत.
हं.
हं.
त्याच्यासाठी पुढची पिढी अत्यंत आवश्यक आहे आणि विवाहाचा मूळ उद्देश हाच आहे की पुढे जन्म द्यायचा आहे आपल्याला. ही जेव्हा मानसिकता होईल ना, त्यावेळेला हा प्रॉब्लेम येणार नाही की माझी मानसिकता आहे की मला लग्न कशासाठी करायचं आहे.
हं. हं.
भले एक दोन मुलं तुमचा चॉईस आहे आता, पण आता असंही लक्षात यायला लागलं की एक मुलाचे one child parenting is very difficult, one child brought up is also difficult, one child असेल तर त्याचे सगळं कॅरेक्टरच बदलून जातं आणि माणसं अत्यंत सेल्फ सेंटर्ड व्हायला लागली आहेत.
हं. बरोबर आहे.
त्यालाही हे एक कारण सायकॉलॉजिस्ट, सायको अनालिस्ट सांगतात. त्यामुळे एक किंवा दोन मुलं तरी कमीत कमी होणं हा आपल्या विवाहाचा उद्देश आहे. ही जर मानसिकता ठेवून जर तुम्ही लग्न केलं, लग्नाला तयार झालात, तर तुम्हाला हा इनफर्टिलिटीचा प्रॉब्लेम कधीच येणार नाही, कारण तुम्ही मनाने तयार आहात. Yes, I am ready to take the responsibility. मी लग्नानंतर माता पिता होण्याची जबाबदारी घेण्यासाठी तयार आहे.
हो, म्हणजे आता जे लक्षात
ही जेव्हा माइंडसेट, कारण तुम्ही बघितलं ना, कुठलाही माइंडसेट असल्याशिवाय तुम्ही कुठलंच काम करू शकत नाही.
बरोबर आहे.
बिफोर ड्रायव्हिंग ऑल्सो तुमचा माइंडसेट, आता मला ड्रायव्हिंग सीटवर बसायचं आहे आणि ड्रायव्हिंग करायचं आहे, तुमचा माइंडसेट असायला लागतो कुठलंही काम करायला.
हं. बरं.
हे तर किती महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे mindset is the one point की तुमची मानसिकता असली पाहिजे की मी याच्यासाठी लग्न करणार आहे.
exactly. हो, म्हणजे अ, आत्ताचं जे लक्षात यायला लागलेलं आहे, की मानसिकताच नाहीये, की मी करिअर पहिले सेट करेल, पैसा सगळा कमवून घेईल आणि मग त्याच्यानंतर मी लग्नाचा विचार करेल. पण तोपर्यंत एक वय जे आहे ते निघून गेलेलं असतं.
परफेक्ट आहे. हां, खूपच खूपच तुम्ही चांगल्या पॉइंटकडे आलात की वय.
त्यात.
मग ही जेव्हा मानसिकता नसते ना, मग जसं हिने सांगितलं तसं की मग आमच्या सगळ्या प्रायोरिटीजच बदलतात आयुष्याच्या आणि मग तोपर्यंत होता होता वय इतकं वाढून जातं.
हं.
सो ते जे पीक ऑफ यूथ आहे किंवा जे रिप्रोडक्टिव्ह एज आहे, प्रत्येकाचं रिप्रोडक्टिव्ह एज असतं, रिप्रोडक्टिव्ह टाईम असतो रिप्रोडक्शनचा, तर ते जे आहे ना ते निघून गेल्यानंतर मग तुम्ही लग्न केलं आणि मग तुम्ही मुलाची अपेक्षा करत राहिलात तर मग ते सगळं अवघड होऊन जातं.
हं. बरोबर.
सो सेकंड फॅक्टर जो तुम्ही उल्लेख केलात तो की age is the second factor which is very important. म्हणजे मग आता आपण पुन्हा आलो, मी म्हटलं तसं की ऑर्थोडॉक्स, पुन्हा लग्नाचं वय हे जे आपण आता खूप वाढवलेलं आहे आणि करिअर तर काय नंतर पण करता येतं.
हं.
सी, तुम्हाला मी माझ्या तरुण मित्रांनो, मी एक तुम्हाला सांगेन, हे बघा, लग्न, विवाह आणि एक दोन मुलं होणं हे आयुष्यातली पाच ते सात वर्ष घेतात, त्याच्याहून जास्त घेत नाहीत.
हं.
मग तुमच्या आयुष्यातली पाच सात वर्ष तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी म्हणजेच तुम्ही तुमच्या पितृऋणातून मुक्त होण्यासाठी दिलीत ना, तर पुढचं सबंध आयुष्य तुम्हाला करिअरसाठी भरपूर आहे. You can work till your age of eighty.
<chuckles> अगदी बरोबर आहे त्या ठिकाणी. पण मॅम, एक वय हा भाग आपण बघितलाच त्यामध्ये, आणि हे नक्कीच आहे की आता लग्नाचं वय हे वाढवून देण्यात आलेलं आहे आणि ते सेल्फ डिक्लेअर्ड असतं की मी एक तर ह्या वयात लग्न करेल किंवा मी लग्न करणार नाही.
खरंय. बरोबर.
आता काय झालेलं आहे की जसं आपण बघतोय वातावरण, मेट्रो सिटीज असेल, कुठेही असेल, आधी जी शाळेची संस्था होती किंवा शाळेचं स्ट्रक्चर होतं, त्यात मुलांची वेगळी आणि मुलींची वेगळी असायची त्या ठिकाणी.
बरोबर. हो, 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 हो.
त्यावेळेस ते अट्रॅक्शन कमी असायचं काही गोष्टींना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आता या ठिकाणी काय झालेलं आहे की स्कूलिंगपासूनच सगळ्या गोष्टी एकत्र आलेल्या आहेत.
सगळं, सगळं, सगळं.
सो लग्न ही गोष्ट कुठेतरी मागे राहिलेली आहे, कारण बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला आधीच दिसतात.
बरोबर आहे.
तर यावर तुमचं मत काय त्या ठिकाणी?
बापरे! तू तर एका फारच नाजूक विषयाला हात घातलायस, की हे होतं काय, की त्याला म्हणतात आपल्याकडे, म्हणून मी म्हटलं, की मी थोडी तशी थोडी रिव्होल्युशनरी पण बोलीन आणि ऑर्थोडॉक्स पण बोलीन.
<laughs>
कारण लग्नाच्या पूर्वी आपल्याकडे ब्रह्मचर्य, त्याला म्हणतात ब्रह्मचर्य. म्हणजे तुमच्या सगळ्या ऑर्गन्सवर, म्हणजे जी पंचज्ञानेंद्रिय आहेत तुमची आणि पंचकर्मेंद्रिय आहेत.
हं.
हे तर तुम्हाला मान्य आहे. पंचज्ञानेंद्रिय आहेत तुमची. थोडासा जरा अभ्यास पण होईल तुमचा. आपली पंचज्ञानेंद्रिय आहेत, कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ. आणि पंचकर्मेंद्रिय आहेत, हात, पाय, वाणी, उपस्थ आणि गुदस गुद. तर अशा तऱ्हेने ही पंचज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय आहेत. ह्याच्यावर आपल्या धर्मा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नियंत्रण करणं हे खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. तुम्ही कुठलेही धर्म घ्या, भारतीयच काय म्हणा, कुठलाही हिंदू धर्म तर आहेच आहे, पण कुठलाही धर्म घेतलात ना, जैन धर्म तर विशेषतः, तर त्या सगळ्या धर्मांमध्ये आपल्याला आपल्या या कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियांवर संयमन करण्याचा संदेश किंवा उपदेश आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये वयाची पहिली वीस ते पंच पहिली पंचवीस वर्ष ही त्याला म्हणतात ब्रह्मचर्याश्रम.
हं.
म्हणजे जन्माला आल्यापासून पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांचं संयमन, कंट्रोल करायचे, हे पंचवीस वर्ष पहिला अभ्यास करायचा आहे.
हं. हं.
म्हणून आपल्याकडे ते मुंज वगैरे प्रथा आहेत बघा, की मुंज एकदा आठव्या वर्षी झाली की मुलाचा सगळ्या इंद्रियांवर कंट्रोल करणं हाच उद्देश आहे, की आजपासून तू आता कंट्रोल करायचा.
बरोबर. हं. हं.
त्याच्यासाठी मुलं कुठे जायची पूर्वी? गुरुगृही जायची आणि तिथे कंट्रोल.
हं.
आणि मग तू जसं म्हणलीस तसं गुरुगृही, मग मुलं मुलं मुली असं एकत्र नव्हतंच काही शिक्षण.
बरोबर.
आणि यामुळे कसं होतं की ब्रह्मचर्याचं पालन होत होतं.
हं.
आता अनफॉर्च्युनेटली काय झालंय की ब्रह्मचर्याचं पालन पण होत नाहीये.
बरोबर.
त्यामुळे ती जी प्रोजेनीची किंवा ती जी रिप्रोडक्शनची म्हणजे उत उत्पत्ती करण्याची जी क्षमता आहे, त्याची जी तीव्रता आहे, त्या हार्मोन्सची, त्या सेक्स हार्मोन्सची किंवा त्या इमोशन्सची, ती तीव्रताच हळूहळू ब्रह्मचर्य गेल्यामुळे कमी झाली.
हं. हं.
कमी तीव्रता झाल्यामुळे पुन्हा हे प्रॉब्लेम्स दुरान्वयाने, तुम्ही म्हणा असं डायरेक्ट काय, डॉक्टर एखादे म्हणतील नाही डायरेक्ट डायरेक्ट नाही, पण दुरान्वयाने त्याचा संबंध आहे की ही जी तीव्रता कमी झाली आहे.
सुरू.
कारण मला ते अट्रॅक्शन तसं ते तीव्र फिलिंग. मग तुम्ही पूर्वीची हिंदी गाणी बघितली असतील, तुम्ही काही मराठी गाणी बघितली असतील, त्यांचे ते लपून छपूनचे ते सगळे हे बघितले असतील, तर ते कसे होते की ते उघडं काही नव्हतं, काही उघड उघड नव्हतं.
हं. बरोबर.
जेव्हा उघड नसतं, जेव्हा गूढ असतं, तेव्हा काय असतं, जास्ती उत्कंठा असते, हो की नाही?
<unintelligible> बरोबर.
जेव्हा उघड उघड नाहीये, गूढ आहे, तेव्हा उत्कंठा जास्ती आहे.
जास्त.
आपण लहान मुलांना पण सरप्राईज देतो ना, पॅक बिक करून बघा तुला मी काय आणलं, असं एकदम उघडून हातात देत नाही.
<chuckles>
उत्कंठा त्याची वाढीला लागते आणि मग त्याला त्याची किंमत खूपच वाटते की I got दिस.
हं.
ती जी उत्कंठा आपल्याकडे आपल्याकडे ना फार सूक्ष्म आणि फार सेन्सिटिव्ह म्हणजे संवेदनशील आणि फार चांगला संस्कृतीमध्ये विचार केला गेला आहे. आणि ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या खूप विचारांच्या आहेत.
हं.
त्यामुळे हे ब्रह्मचर्य पाळणं पहिली पंचवीस वर्ष, मुलाचं पंचवीस वयापर्यंत लग्न, तोपर्यंत त्याने छान ब्रह्मचर्य पाळलेलं असतं.
हं.
मुलीचं साधारण पाच चार पाच वर्षांनी लहान असावी, वीस बावीस वर्षापर्यंत साधारण शिक्षण होतं, ग्रॅज्युएशन होतं.
हं.
त्यानंतर त्यांची जेव्हा ती राईट टाईम येतं, तो पण विचार आपल्या पूर्वजांनी करून दिला आहे की साधारण चोवीस पंचवीसचं पुरुषाचं वय आणि स्त्रीचं वय साधारण वीसपर्यंतचं असं जे असतं.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये कारण त्याला पण कारणं आहेत की इतकं वय का, आता मुली म्हणतात काय झालं मोठा नवरा असला तर, काय झालं अंतरच नसेल तर, काय झालं बरोबरचा असेल तर, काय झालं माझ्याहून नवरा लहान असेल तर, इथपर्यंत जातं.
हं.
पण त्याला ना सगळ्या फिजिओलॉजिकल, सायकॉलॉजिकल असे सगळी शास्त्रांचा विचार केला गेला आहे. आणि सायकॉलॉजिकली, फिजिओलॉजिकली त्यांची जी मॅच्युरिटी लेव्हल आहे ती अशी पाच सात वर्षाच्या अंतरानेच ती बरोबर येते.
हं. हं. हं.
आणि ते जे पुढेपर्यंत ते अट्रॅक्शन टिका टिकून राहावं, मोठी स्त्री असेल तर ती लवकर एजेड होईल आणि मग लवकर एजेड हो झाली की तिचा इंटरेस्ट सगळा खतम होईल, असं सगळं ते बराच विचार आहे त्याच्यामागे.
हं. हं.
सो ते वय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ब्रह्मचर्याचं पालन, तुम्ही म्हणाले काय आजीबाई तुम्ही सांगता कसलं ब्रह्मचर्य आणि काय, पण आईवडिलांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की कितीही मुलगी तुमची हुशार असली, ग्रेट असली, करिअर ओरिएंटेड असली, करिअर नंतर पण करता येतं, पण लग्न आणि मुलं होणं हे निस नैसर्गिक आहे, हे तुम्ही पुढे नाही ढकलू शकत. हे जे ते ज्या त्या वयामध्ये झालं पाहिजे.
हं.
आणि आत्ता तू मगाशी म- आपलं चर्चा झाली त्यावेळेला असं ज जसं बोलणं झालं की आता होतंय काय की एका बाजूनी तुम्ही एक्सपोज पण करताय आणि दुसऱ्या बाजूनी तुम्ही सप्रेस पण करताय.
सप्रेस पण.
What? Emotions and hormones.
हं.
कारण इमोशन्सला रिलेटेड, डायरेक्टली रिलेटेड इमोशन्सला हार्मोन्स असतात. एका बाजूला एक्सपोजर पण खूप आहे. अ, म- तरुण मुलं वाटेल ते पाहतात, टी व्हीमध्ये पाहतात, ॲडव्हर्टाइजमेंटच्या रूपामध्ये पाहतात, मोबाईलमध्ये स्क्रीन टाईममध्ये स्क्रीनमध्ये पाहतात.
हं. मोबाईलवर पाहतात.
सगळीकडेच एक्सपोजर त्यांना खूप आहे. ज्या वयात नको आहे त्या वयात पण त्यांना एक्सपोजर आहे.
हं.
आणि पण दुसऱ्या बाजूनी नाही नाही तू पायावर उभी राहिली पाहिजेस.
हं.
म्हणजे आम्ही पेरेंट्स काय करतोय? एका बाजूनी तिला मुलीला एक्सपोज पण करतोय, हा जा उघडे कपडे घाल, अर्धे घाल, मित्र आला तर येऊ दे, मित्राबरोबर जा फिरायला, पिक्चरला जा, असं सगळं आपण करतोय एका बाजूनी. दुसऱ्या बाजूनी तिला म्हणतोय की no no you have to suppress your emotions and feelings. तो ही जी गडबड करतोय आम्ही मोठी माणसं, तरुण माणसांचा हा दोष नाहीये, आम्ही मोठी माणसंच याच्यामध्ये जी गडबड करतोय ती सगळी कन्फ्युजिंग कन्फ्युजिंग आहे.
हां, म्हणजे म्हटलं तर तुम्ही असं असतं ना, की आता तू मोठा झालायस आणि सोयीच्या वेळेस म्हणायचं तू अजून लहान आहेस, तुला कळत नाहीये त्यामध्ये.
एक्झॅक्टली. <laughs> तर ते ते आहे.
त्या ठिकाणी. ते पण आहे.
त्यामुळे ती जी सगळी गडबड होतीये त्या ह्याच्यामध्ये तुमची इमोशन्स आर सप्रेस्ड आणि इमोशन्स बरोबर your hormones R imbalanced. आणि आताचे खूप तरुण पिढीचे प्रॉब्लेम्स आहेत, पी सी ओ डी आहे, मुलांना प्रॉब्लेम्स आहेत बरेचसे, असे सगळे प्रॉब्लेम्स बरेच होतात. आणि हे याच्याचमुळे होतात की एका बाजूनी एक्सपोजर आहे, दुसऱ्या बाजूनी सप्रेशन आहे.
सप्रेस. अ, मॅम आता आपण ज्या विषयावर चर्चा करतो आहे त्या ठिकाणी, आता हे तर आपल्याला कळालं एक वय, एक्सप्लोजर काही गोष्टींचं आणि ती पिढी कुठे जातीये मेन म्हणजे.
बरोबर.
तर त्यासोबतच आत्ता आपण जे बघतोय की सोयीप्रमाणे अ, वाटेल त्या मेडिसिन्स घेणं, तिथे फूड हॅबिट्स ह्या गोष्टींना आणि एक वय तर कारण आपण ठरवलेलंच आहे, दुसरी मानसिकता, जर तुमचा पॉझिटिव्ह अप्रोचच त्या गोष्टीला नसेल तर ती गोष्ट पुढे घड घडताना सुद्धा निगेटिव्ह याच्यानेच घडणार आहे त्यामध्ये.
खरं आहे. एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. खरंच आहे, खरंच.
सो मला हे विचारायचं आहे की ते मेडिसिन्सचा इफेक्ट जो आहे तो लाँग टर्म कसा असतो आणि अ, दुसरं म्हणजे कसं आहे की आता मेडिसिन्सचा इफेक्ट तर आपण म्हटलं, पण जसं नॅचरोपॅथी म्हणतो, जशा बाकीच्या पॅथी आहेत तसं नॅचरोपॅथी पण आहे आपलं, पण ह्या गोष्टींचा इम्पॅक्ट नॅचरोपॅथी कशी कमी करते?
बरोबर. प्रश्न छान आहे तुझा. एक तर आधी medicines, naturopathy is a preventive is better, prevention is better than cure.
हं.
त्यामुळे शक्यतो औषधं घेऊच नाही आहेत, कारण ही जी सगळी मेडिक मेडिसिन्स आहेत ही सगळी इनऑर्गॅनिक केमिकल्स आहेत आणि तो एक मोठाच विषय होईल आपला, पण आपण कधीतरी बोलू.
हं. हं.
तर त्या मेडिसिनचे साईड इफेक्ट्स खूप होतात आणि तुम्ही कशाचंही इथेही आजकाल मेडिसिन्स घेता. काय त्या ॲडोलसंट एजमध्ये ना मुलं किंवा मुली थोड्याशा विचित्र वागतात पण, because त्यांना पण असं समजत नसतं त्या एजमध्ये की whether to be independent or whether to be dependent.
की काय होतंय? हं.
Sometimes they are independent, sometimes they are very much dependent emotionally also on their parents or elders.
<unintelligible>
मग त्यां तेच बिचारे कन्फ्युज्ड याच्यामध्ये त्यांचा सगळं इमोशन्स, त्यांची हार्मोन सगळे चेंजेस होत असतात, त्यामुळे ते बिचारे सगळे कन्फ्युज.
हं.
मग त्यावेळेला खूप वेळेला असं आता बघितलं की पेरेंट्स सायको सायकोलॉजिस्टकडे काय म्हणतात त्याला काउन्सेलिंग करायला नेतात आणि हे ते. तर हे ॲक्च्युली ह्याची काउन्सेलिंगची गरज नाही आहे, ह्याची त्यांना समजून घेण्याची फक्त गरज आहे. त्यामुळे मेडिसिन्स आणि मग ती जी मेडिसिन्स असतात सायकोलॉजिस्टकडे जाऊन दिली जातात किंवा सायकोलॉजिकल ट्रीटमेंट दिल्या जातात. खूप वेळेला ॲडोलसंट एजमध्ये मी बघितलं मुलांना मुलींना आईवडील चक्क सायकियाट्रिस्टकडे घेऊन जातात आणि सायकियाट्रिस्टची ती जी मेडिसिन्स आहेत, not to म्हणजे क्रिटिसाइज, पण ते सगळ्या मेडिसिनचे जबरदस्त साईड इफेक्ट आहेत. शिवाय मग पाळीचा त्रास होतोय, मग ती लांबवायची आहे, मग ती आधीच यायला हवी आहे, मग त्रासच होतोय, सहन करण्याची शक्ती पण आताची कमी झाली आहे, मग सहन करायचं नाही, अशा तऱ्हेने जी मेडिसिन्स घेतात त्याचे साईड इफेक्ट्सही पुढे मग काहीचे काही मेडिसिनचे साईड इफेक्ट इमिजिएट होतात आणि काहींचे लाँग टर्म होतात, ते आपल्याला कळत नाही.
हं. हं.
आणि मग जेव्हा बाळ हवं असतं त्यावेळेला आपण जो हिर हार्मोन इम्बॅलन्स करून बसतो, थायरॉईडवर परिणाम झालेला असतो आणि मग त्याच्यामुळे आणखी प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं. हां, म्हणजे
आणि फूड हॅबिट्स तू म्हणालीस, हा विषय तर खूपच चांगला आहे. सी, निकृष्ट फूड आपण खातोय, आपण लक्षात घेतोय का? आपण शाळेच्या, कॉलेजच्या, करिअरच्या मागे, या सगळ्यामागे आपण आपल्या अन्नाला दुय्यम महत्त्व देतो.
हं.
नाही नाही आज माझं कॉलेज आहे, मग काय करशील, मी बाहेरच्या बाहेर खाईन, असं रोज रोज होतं. मग उशिरा येणार आहे घरी, मग कुठे जेवशील, बाहेरच जेवेन. मग आज आईला यायला उशीर होणार आहे, मग बाहेरच मागवूया. म्हणजे हे जे असं आत्ताच्या पिढीमध्ये झालंय, तुम्ही प्लीज टीकेच्या स्वरूपात घेऊ नका.
हं.
हे हे जरी किती सुविधाजनक वाटलं तरी देखील हे जे निकृष्ट फूड आहे, बाहेरचं फूड हे निकृष्ट शंभर टक्के आहे, याच्यात कुणीही याच्याबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही. जे आईच्या हातचं, घरातलं, घरी बनवलेलं, बायकोच्या हातचं, कोणाही प्रिय प्रियजनांच्या हातचं जे अन्न आहे, आपण त्या आहार विषयात आणखी जास्त डिटेल बोलू, तर आपण असं करू शकतो. बाहेरचं निकृष्ट अन्न टाळता आलं ना, विशेष करून तरुण वयामध्ये, तर फारच छान आहे. पण हे आता तर उलटच झालंय, विशेष करून तरुण वयामध्येच जास्ती बाहेरचं खाल्लं जातं.
हं.
ही जी आपली गडबड आहे ही मुळापासून आपल्याला बदलायला लागेल. त्याच्यासाठी पेरेंट्सची मानसिकता पण, नाही नाही बेटा तुला जायचं आहे ना, मी तुला स्वयंपाक करून देते, लवकर जेव, जा, बाहेर काही खाऊ नकोस शक्यतोवर, असं.
बरं.
आणि घरी आलास ना सहा वाजता, साडेपाचला ये, साडेपाचला मी तुझ्यासाठी जेवायचं तयार ठेवेन. असं जर घरच्या लोकांनी सांगितलं ना की we are waiting for you, तू घरी जेवायला ये, असं जर ते झालं तर ते निकृष्ट अन्न आहे तुम्हाला असं वाटतं, पण या निकृष्ट अन्नाचा परिणाम पुन्हा इन्फर्टिलिटीवर होतोय.
हं.
ज्या वेळेला नेमकं पाहिजे माझ्यातलं सत्व आणि वीर्य, ते नेमकं या निकृष्ट, कारण जसं अन्न तसं मन, जसं अन्न तसं तन. तुम्ही जे खाता त्यापासूनच तर तुमचं बीज आणि वीर्य बनणार आहे. तुम्ही वडापाव रोज खाताय, तुम्ही रोज ऑमलेट ब्रेड खाताय, तुम्ही सकस अन्न खात नाहीये, तुम्ही निकृष्ट जातीचं अन्न खाताय, तुम्ही अनहायजेनिक प्लेसवर खाताय, हे तर आहाराचा खूप मोठा विषय आहे. अशा वेळेला तुमचं सत्व जे वीर्य बनायचंय पुरुषांमध्ये आणि स्त्रीमध्ये जे स्त्री बीज बनायचंय ते क्वालिटीचं कसं बनेल? ते निकृष्ट क्वालिटीचं बनतं. आणि हा एक खूप मोठा फॅक्टर आहे इन्फर्टिलिटीचा. त्यामुळे आज आपण चार पाच विषयांचं उहापोह केला. स्मितानी फार छान विषय पुढे आणले आणि त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावरनं जरा खोलवर विचार करायला हवा आणि विचार केला तर तुमच्या सुबुद्ध, म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हटलं की माझे सुबुद्ध, सुसंस्कृत आणि स्वास्थ्य उत्सुक प्रियजन तर तुम्ही असाल, आहातच, तर तुम्ही याच्यावर नीट विचार करा आणि आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडवता येईल. या व्हिडिओमधून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या पिढीमध्ये बदल झाला तर तो आम्हाला हवा आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच विनयाताई, की तुम्ही खूप छान माहिती आम्हाला दिली या ठिकाणी आणि नक्कीच आपला प्रेक्षक वर्ग ह्या माहितीचा उपभोग पण घेईल त्यात आणि त्यांच्या आयुष्यात जे शक्य आहे ते बदल आणण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही या विषयावर खूप सुंदर माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
लाईफ सायन्स लिमिटेड ही Lote Parshuram industrial area M I D सीमध्ये बेसिक ड्रग्ज म्हणजे ए पी आय, जे फार्मास्युटिकल इंग्रेडियंटचे जे बेसिक मूलद्रव्य असतं, मॅन्युफॅक्चरिंग करते. शंभरामध्ये सत्याऐंशी टक्के प्रोडक्शन या कंपनीमार्फत एक्सपोर्ट केले जातात व त्यांचा विस्तार आज एकशे अठ्ठावन्न कंट्रीजमध्ये पसरलेला आहे. त्यांचा plant U S F D A, U K M C A अशा अठ्ठावीस ॲक्रेडिटेशन्स करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकोणचाळीस वर्ष ते आहेत.